हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. देशभर गणेश चतुर्थीचा उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा झालेला आहे आणि बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सगळीकडे झालेली आहे आणि 10 दिवस चालणारा गणेशोत्सव गणपती बाप्पा मोरया यांच्या जयघोषाने गजरात रंगत आहे. गणेशाची पूजा करताना मोदक आणि दुर्वा अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. दुर्वांशिवाय गणेशाची पूजा ही अपूर्ण मानली जाते. दुर्वा अर्पण केल्यामुळे घरातील सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते आणि प्रत्येक गोष्टीत सफलता मिळवण्यास मदत होते. दुर्वा अर्पण करताना काही विशेष उपायांनी जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाला विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. पण त्याचबरोबर ते विद्येचे देवता देखील आहेत आणि त्यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे, त्यांना येणारी संकट, त्यांच्यावर असलेले दोष सर्व काही गणपती बाप्पा दूर करतात. त्यामुळे आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा दुर्वांचा उपाय करायचा आहे. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, कारण या 10 दिवसांमध्ये गणपती तत्व जागृत असते आणि जेव्हा तुम्ही ही सेवा आणि उपासना करता तेव्हा तुम्हाला त्याचं फल हे नक्कीच मिळत असतं. तर या काळात तुम्हाला तुमच्या कठीण इच्छांची पूर्तता, प्रगती, मुलांविषयीच्या सर्व इच्छांची पूर्तता करता येईल. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, दुर्वांच्या जोडीला आणखी एक वस्तू आवश्यक आहे आणि त्या दुर्वांवर कोणती सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की हा उपाय का करायचा आहे. तर पहा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जर तुमच्या मुलांवर वारंवार संकट येत असतील किंवा ते सतत आजारी पडत असतील तर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मुलं खेळायला बाहेर जातात, पण काही वेळेला ते अशा ठिकाणी जातात जिथे नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात असते. तर अशा ठिकाणी गेले की त्यांना काही नकारात्मक प्रभाव लागतो आणि त्यामुळे ते सतत आजारी पडतात आणि त्याचा थेट परिणाम हा त्यांच्या शाळेवर आणि त्यांच्या अभ्यासावर होत असतो. अनेकदा मुलं शाळा, कॉलेज किंवा क्लासला जात नाहीत आणि या सर्व गोष्टी त्यांच्या प्रगतीला थांबवत असतात. आणि मुलं जर वारंवार आजारी पडत असतील तर त्याचा संपूर्ण परिणाम हा त्यांच्या परीक्षेवर किंवा त्यांच्या एक्झामवर होत असतो. काही मुलं खूप हुशार असतात आणि त्यांना अभ्यास करायची क्षमता देखील असते, पण कधी कधी त्यांना नजरदोष लागतो आणि त्यामुळे ते अचानकपणे अभ्यास त्यांचा थांबवतात, घरच्या लोकांचा ऐकत नाहीत आणि हट्टीपणा करतात. तर मुलं त्यांचा जास्त वेळ हा मोबाईलमध्येच घालवतात आणि याशिवाय काही मुलांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये अडचणी येतात.
त्यांना यश मिळत नाही किंवा बढती मिळत नाही, म्हणजे प्रमोशन मिळत नाही आणि व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नाही. तर तुम्ही हा उपाय मुलांसाठी कोणत्याही ठिकाणी करू शकता. मग तो घरात असो, तुमची मुलं घरात असो किंवा तुमची मुलं परदेशात असतील किंवा दुसऱ्या शहरात राहत असतील, तर त्यांच्या अडचणी आणि समस्यांशी सामना करण्यासाठी हा उपाय मुलांसाठी लाभकारी ठरू शकतो. तर या सर्व नकारात्मकतेवर आणि त्यांच्यावर लागलेल्या दोषांवर गणपती बाप्पा आपली कृपा दाखवतात आणि त्यांचे विघ्न हे दूर करतात. गणपती बाप्पा आपल्या घरात 10 दिवसांसाठी विराजमान होतात आणि या काळात त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली असते, म्हणजेच ते जागृत असतात. तर या 10 दिवसांमध्ये तुमच्या मनातील कोणत्याही इच्छा मनोकामना गणपती बाप्पा हे नक्कीच पूर्ण करतात. तर यासाठी तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला असा अनुभव येईल. तर हे 10 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात आणि म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करा. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला सूतक आलं असेल, म्हणजेच तुमचा मासिक धर्म सुरू असेल, तर तुम्हाला घरात गणपती बाप्पांची स्थापना करता येणार नाही. तर अशा परिस्थितीत तुम्ही घरातील इतर सदस्यांकडनं ही सेवा करून घेऊ शकता. म्हणजे आईच्या ऐवजी वडिलांनी हा उपाय केला तरी चालतो. तुमच्या घरामध्ये सूतक असलं तरी तुम्ही घरात गणपती बाप्पांचं नामस्मरण करू शकता, काहीच हरकत नाही. त्यामुळे देखील तुम्हाला गणपती बाप्पांची विशेष कृपाही प्राप्त होईल. तर हे लक्षात घ्या की गणपती बाप्पांच्या कृपेसाठी या संधीचं महत्त्व फार आहे, कारण ही संधी आपल्याला वर्षातनं एकदाच मिळते. सुतकामुळे जरी तुमच्या घरात गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा होत नसेल तरी पृथ्वीवर गणपती तत्व हे जागृत असतं. जेव्हा कोणी त्यांच्या मदतीसाठी, रक्षणासाठी आवाहन करतो तेव्हा गणपती बाप्पा तत्परतेने धावून. गणेश जयंतीनंतर भाद्रपद चतुर्थीला महादेव शिवशंकरांनी प्रथम गणेशोत्सव हा साजरा केला अशी मान्यता आहे. खरं तर प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षातील चतुर्थीला गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे, पण भाद्रपद चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी विधिपूर्वक गणेश पूजन केल्याने विशेष पुण्य हे प्राप्त होतं. महादेव शिवशंकरांच्या पूजेत बेलाच्या पानांचं महत्त्व आहे, तसेच विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गणपतीच्या पूजनामध्ये दुर्वांचं अत्याधिक महत्त्व आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अत्यंत प्रिय आहेत आणि त्यांना दुर्वा अर्पण केल्याशिवाय त्यांचं पूजन हे पूर्ण होत नाही. गणेश चतुर्दशीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत म्हणजेच 10 दिवसांसाठी गणपती बाप्पांच्या उपास करण्याची परंपरा बऱ्याच ठिकाणी आहे. बऱ्याच घरांमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला जातो. तर तुम्हाला 1.5 दिवसाच्या गणपतीच्या कालावधीमध्येच हा उपाय करावा लागेल. गणपती बाप्पा तुमच्या घरात असायला हवेत, कारण त्यांचं मूर्त स्वरूप स्वीकारल्यावरतीच तुमचं हे कार्य पूर्ण होईल. जरी 10 दिवस गणपती तत्व जागृत असलं तरी तुमच्या घरात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अनिवार्य आहे. जर तुमच्या घरात 1.5 दिवस, 2.5 दिवस, 7 दिवस किंवा 5 दिवस, 10 दिवसांचा गणपती असला तरी त्या त्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा नेहमी विषम संख्येमध्ये घ्याव्यात, म्हणजेच 1, 3, 5 अशा संख्येत.
तर या एक दुर्वांची तुम्हाला एक जोडी तयार करायची आहे आणि त्या जोडीमध्ये 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला एक दुर्वांची जोडी घ्यायची आहे. आणि मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील किंवा नोकरीसाठी राहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही घरी राहून हा उपाय करू शकता. खूप कमेंट्स येतात की आमची मुलं ताई जवळ नाही तर हा उपाय आम्ही कसा करावा, तर तुम्ही त्यांच्या नावाने आपल्या घरामध्ये हा उपाय करू शकता. सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्हाला 2 दुर्वांच्या जोड्या किंवा 3 दुर्वांच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. गणेश पूजनासाठी तुम्ही जी दुर्वा अर्पण करणार आहे तर ती निश्चितच तुम्हाला अर्पण करायची आहे, पण हा विशेष उपाय करण्यासाठी तुम्हाला वेगळी दुर्वांच्या जोड्यांची आवश्यकता आहे. आता तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहाल तर तिथून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला एक वेळ निश्चित ठरवून घ्यायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, आणि सांगितल्याप्रमाणे ती दुर्वांची जोडी तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहे. ती दुर्वा जोडी कायम तिथं ठेवली पाहिजे. या जोडी व्यतिरिक्त तुम्हाला या इच्छापूर्ती उपायासाठी वेगळ्या दुर्वांच्या जोड्या तुम्हाला तयार करून ठेवायच्या आहेत. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्ही जी दुर्वांची जोडी घेतलेली आहे तर त्या जोडीवर एक जास्वंदाचा फूल तुम्हाला ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंद दोन्हीही अत्यंत प्रिय आहे. आता जर तुम्ही सकाळीच बाप्पांना फूल अर्पण केलं असेल आणि तुमच्याकडे दुसरं जास्वंदाचं फूल नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही जास्वंदाच्या झाडाचं पान सुद्धा घेतलं तरीही चालेल. त्यानंतर दुर्वांची जोडी ठेवून तुम्ही त्यावर एक सेवा करायची आहे, पण त्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करत असाल तर तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या समोर जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर तो अखंड असावा. दिवा विझतो की नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर चुकून दिवा विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करा आणि हा दिवा बाप्पांच्या मूर्तीच्या समोर असावा. जोपर्यंत गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये आहेत, मग ते 1.5 दिवसासाठी असतील, 2.5 दिवसांसाठी असतील किंवा 5 किंवा 10 किंवा 7 दिवसांसाठी असतील, तर या कालावधीमध्ये दिवा हा कायम सुरू ठेवावा. आता जिथे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा तुम्ही केलेली आहे तिथे बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि दुर्वांचं देठ गणपती बाप्पांकडे करायला तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्व शीर्षाचं पठण केल्यानंतर मनोभावे तुमच्या इच्छांचं उच्चारण करायचं आहे आणि त्या इच्छांना बाप्पांच्या समोर तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही त्या दुर्वांच्या जोडीला अर्पण करायचं आहे. पहिल्या दिवशी म्हणजेच तुम्ही हा उपाय जेव्हा करणार असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी तुम्ही सुकलेली फुलं किंवा दुर्वा काढून ठेवता त्यावेळी तुम्ही त्या दुर्वांच्या जोड्या फेकून न देता बाप्पांचा आशीर्वाद समजून त्या तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तिथं तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून, तर मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तिथे एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ही दुर्वांची जोडी तुम्हाला ठेवायची आहे. तुमची मुलं जर बाहेर फॉरेनमध्ये राहत असतील आणि तिथे दुर्वा ठेवणं शक्य नसेल तर त्यांची एखादी वस्तू फोटो किंवा कपडे असतील तर तिथे तुम्हाला या दुर्वांची जोडी ठेवायची आहे. तर त्या वस्तूमध्ये लाल रंगाच्या कपड्यात बांधून दुर्वांची जोडी तुम्हाला ठेवायची आहे. ज्यांनी सलग 10 दिवस हा उपाय केला असेल त्यांच्याकडे 10 जोड्या तयार होतील आणि या 10 जोड्यांपैकी तुम्ही एक जोडी तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. एक जोडी मुलांच्या रूममध्ये किंवा मुलांच्या कपाटामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि उरलेल्या ज्या जोड्या आहेत तर त्या बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला तुम्ही एकत्र करून ठेवू शकता. सुकलेली फुलं आणि बाप्पांना अर्पण केलेल्या सर्व वस्तू एकत्र करून सर्वांना पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. कधी कधी असं होतं की पाण्यात या वस्तू सोडल्या जात नाहीत आणि अशा वेळेला तुमच्या घरात मोठं झाड असेल तर झाडाच्या खाली खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यात तुम्ही या सर्व वस्तू दाबून ठेवू शकता. यामुळे गणपती बाप्पांचं जागृत तत्व तुमच्या घरातच राहील आणि वर्षभर तुमच्या घरावर गणपती बाप्पांची कृपा कायम राहील. बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यामुळे ते आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट विघ्न दूर करतात. ते विद्येचे दैवत देखील आहेत आणि ज्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या मार्गातील अडचणी दूर होतात आणि त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होऊ लागते. तर या 21 दुर्वांची सेवा जी आहे तर ती अतिशय प्रभावी आहे आणि तुम्ही हा उपाय जेव्हापासून म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही बघाल तर हा उपाय उद्यापासून ते पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत सलग करू शकता. जर तुम्हाला अडचण असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. सूतक असल्यास तुमच्या घरात तुम्हाला गणपतीची स्थापना करता येणार नाही आणि दुर्वांची सेवा देखील करता येणार नाही. पण अथर्व शिष्याचं पठण किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून तुम्ही बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर या गणेशोत्सवाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराटीची प्राप्ती होऊ, तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामनांची पूर्तता होऊ दे अशी मी श्री गणेशांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.